आज या कार्यक्रमामध्ये ज्यांनी पुढाकार घेऊन हा कार्यक्रम आयोजित केला ते maharashtra सरकारचे स्किल डेव्हलपमेंट मंत्री सन्माननीय Mangal Prabhat Lodha, श्री अतुल जैनजी, श्री निखिल मुंडलेजी, श्री विनोद शुक्लाजी, डॉक्टर मंजू lodha, श्रीमती नंदिनी छाबरिया, श्रीमती मधु शर्मा, त्याचप्रमाणे श्री शाहजी, सर्वच मंचावरील मान्यवर आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, मी मंगलजींचे मनापासनं अभिनंदन करतो की त्यांनी या नवनिर्मित कोस्टल रोडवर पंडित दीनदयाल उपाध्याय चौक याला मान्यता घेतली आणि स्वतः लक्ष घातलं. आणि मंजूजींचं मी मनापासून अभिनंदन करतो की lodha फाउंडेशननी याच्यामध्ये पुढाकार घेतला आणि अतिशय चांगलं अशा प्रकारचं शिल्प या ठिकाणी तयार झालं. आणि सोबत पंडित दीनदयालजी उपाध्याय यांच्या जीवनातले महत्वाचे क्षण, महत्वाचे विचार हे देखील त्या निमित्ताने या ठिकाणी अंकित झाले. खरं तर पंडित दीनदयाल उपाध्याय एका अतिशय सर्वसाधारण घरात जन्माला आले होते आणि लहानपणीच आई वडिलांचं छत्र हे डोक्यावरनं निघून गेल्यानंतर त्यांनी त्या ठिकाणी स्वतःच्या मेहनतीवर आपलं व्यक्तिमत्व उभं केलं. अतिशय मेधावी अशा प्रकारचे ते विद्यार्थी होते, त्यामुळे चांगल्या प्रकारचं शिक्षण घेतलं. हे शिक्षण घेतल्यानंतर त्यांच्या नातेवाईकांची इच्छा होती की त्यांनी नोकरी करावी, परंतु त्यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा प्रचारक म्हणून काम करण्याचा निर्णय घेतला आणि त्यानंतर राष्ट्रकार्याकरता जीवनभर पंडितजींनी स्वतःला वाहून घेतलं. आपल्याला कल्पना आहे, भारतीय जनसंघाच्या वाटचालीमध्ये एक अतिशय मोलाचा वाटा हा पंडित दीनदयाल उपाध्यायजींचा होता आणि आजच्या भारतीय जनता पक्षाच्या विचारधारेमध्ये आमचं जे आर्थिक चिंतन आहे, आमचं जे सामाजिक चिंतन आहे, आमचं जे राष्ट्रीय चिंतन आहे, या सगळ्या गोष्टींना एक आकार देण्याचं काम हे पंडित दीनदयाल उपाध्यायजींनी केलं होतं.